परभणी येथील घटनेच्या निषेधार्थ निलंगा शिरूर अनंतपाळ कडकडीत बंद. परभणी येथील संविधान शिल्पाची तोडफोड केल्याप्रकरणी पुकारण्यात आलेल्या बंद दरम्यान पोलिसांनी भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांना अटक केली होती. मात्र पोलीस कोठडीमध्येच सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झाल्याचं जाहीर केल्यानं निलंगासह महाराष्ट्रात कडकडीत बंद करण्याचं आवाहन रिपब्लिकन सेनेचे अध्यक्ष आनंदराज आंबेडकर यांनी काल दिनांक 15 रोजी जाहीर केले होते. त्या अनुषंगानं संविधानप्रेमी व निलंगा शहरातील व तालुक्यातील जनतेनं कडकडीत बंद पाळून निषेध व्यक्त करण्यात आला. या बंदला निलंगा येथील व्यापारी दुकानदार यांच्याकडून पाठिंबा दर्शवत बंद शांततेत पाळण्यात आला. या बंदमध्ये तालुक्यातील सर्व जनतेनं कडकडीत बंद करून सहकार्य केले. परभणी इथं झालेल्या संविधान प्रतिकृतीची विटंबना झाल्यानं निषेधार्थ शिरूर अनंतपाळ तालुका कडकडीत बंद ठेवण्यात आला. गर्जन गायकवाड, सत्यजित सूर्यवंशी, सिद्धांत गायकवाड, गणेश कांबळे व तुषार मादळे, विशाल गिलसे आदी उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.